श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 138. समर्थ सद्गुरू गजानना सदैव तत्पर भक्तरक्षणा. जय गजानन. परमार्थातील अनुभव हे अनुभवण्यासाठीच असतात. अर्थात समविचारी कुणी भेटला तर त्याच्यासोबत आपला अनुभव शेअर केल्याने आपला आनंद द्विगुणित होतो, यात शंका नाहीच. आपण सर्व गजानन महाराज भक्त संत कवी दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय नित्य नियमाने वाचित असतो. त्यात एक ओळ आहे, प्रत्यक्षापरी प्रकार येथे होती वरच्यावर. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज समाधिस्थ झाल्यानंतरही गजानन महाराजांनी भक्तांना अनुभव दिल्याचा उल्लेख गजानन विजय या ग्रंथात आहेच. आजही महाराजांचे अनुभव श्रद्धेत वाढ करणारे ठरतायत. कधी महाराज भक्तांच्या स्वप्नात जाऊन तर कधी तीव्र आंतरिक प्रेरणा देऊन संभाव्य धोका टाळतात, असा श्रद्धावान भक्तांचा अनुभव आहेच. पुंडलिक भोकरेच्या मनात निर्माण झालेली गोंधळाची स्थिती त्याच्या स्वप्नात जाऊन महाराजांनी दूर केल्याचं आपण पोथीत वाचतोच. मध्यंतरी वर्धा येथील माझी मोठी बहीण सौ चित्ररेखा धानकुटे हिने मला श्री गजानन अनुभव पुस्तके दिलीत. त्यात औरंगाबाद येथील श्री देशपांडे यांचा अनुभव आहे, ज्यात महाराजांनी स्वप्नात जाऊन त्यांना सांगितलं की तुझं काम झालेलं आहे, तू शेगावला जाऊन नवस पूर्ण करू शकतो. त्याप्रमाणे त्यांनी शेगावला रीतसर प्रसाद पंगत देऊन नवस पूर्ण केला आणि नंतर त्यांना कळलं की त्यांचं काम झालेलं आहे. त्यात असाच एक अनुभव डोंबिवलीच्या मानसीताईंचा आहे. त्या नियमाने रोज संध्याकाळी पोथीचा एक अध्याय वाचित होत्या. एक दिवस त्यांना महाराजांनी अत्यंत तीव्रतेने प्रेरणा दिली की तू आज दुपारीच अध्याय वाचावास. म्हणून त्या दुपारी अध्याय वाचायला बसल्या तेव्हा त्यांनी गॅस सिलेंडर लीक झाल्याचा आवाज ऐकला. देवासमोर दिवा होता. त्या दिवशी आग लागून फार मोठा अनर्थ घडला असता तो मात्र त्यावेळी मानसीताई तिथे उपस्थित असल्याने टळला होता. मी श्रीमती रंजना वाघमारे, जबलपूर, मध्य प्रदेश येथे असते. माझ्याही बाबतीत गजानन महाराजांनी असाच काहीसा प्रत्यक्षापरी प्रकार येथे होती वरच्यावर अशासारखा अनुभव मला दिला अशी माझी श्रद्धा आहे. वर्धा, महाराष्ट्र येथे माझे माहेर. माझ्या माहेरी आध्यात्मिक वातावरण होतं. माझ्या ताईने मला गजानन महाराजांची पोथी देऊन नित्य वाचण्याचा सल्ला दिला. मध्यंतरी माझ्या मिस्टरांचं आकस्मिक निधन झालं.
तेव्हा महाराजांचा मोठा आधार वाटून मी दुःखातून सावरू शकले. सध्या माझा मुलगा प्रियांशू आणि सून शेफाली व मी असे आम्ही तिघंजण जबलपूरला राहतोय. गेल्या पावसाळ्यातील गोष्ट. माझं गजानन विजय पारायण सुरू होतं. गजानन विजयमध्ये एक गोष्ट आहे. बाळापूरजवळील मोरगाव येथील मारुती पंत यांनी त्यांच्या शेतात राखणदार म्हणून तिमाजी नामक माणूस ठेवला होता. खळ्यामध्ये धान्य ठेवलं होतं. एके रात्री तिमाजीला गाढ झोप लागली आणि गाढवे खळ्यात शिरून धान्य खाऊ लागलीत. तेव्हा महाराजांनी तिमाजीला आवाज देऊन जागे केले. त्यांचं वर्णन दासगणू महाराज करतात. राखणदार झोपी गेला, गर्दभाशी आनंद झाला. ते खाऊ लागले जोंधळ्याला, राशीत तोंड घालून. हा पांड्या मारुती पंत महाराजांचा होता भक्त, म्हणून सद्गुरू रायाप्रत लीला करणे भाग आले. क्षणात जाऊनी मोरगावासी, हाक मारिली तिमाजीसी. अरे जागा हो त्वरेसी, राशेसी गाढवे पडली ना. ऐसे मोठ्याने बोलून तिमाजीस जागे करून महाराज पावले अंतर्धान, खळ्यामधून तेधवा. या ओवींची आठवण व्हावी असा प्रसंग माझ्या बाबतीत घडला. 15 ऑगस्ट शनिवार. जबलपूरला त्या दिवशी मुसळधार पाऊस सुरू होता. सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. घराबाहेर पडता येत नव्हतं. पाऊस सुरूच होता. 16 ऑगस्टची रात्र. आम्ही तिघेही गाढ झोपेत असताना रात्री 1:30च्या सुमारास दारावरची बेल वाजली. मला वाटलं आपल्याला स्वप्न पडलं असावं आणि त्यात बेल वाजली असावी. थोड्या वेळाने पुन्हा बेल वाजली. डोळ्यात खूप झोप होती. वाटलं आजूबाजूला वाजली असावी. अर्थात मला असं वाटण्यामागे काही अर्थ होता, कारण मला माहिती होते की माझ्या घरची बेल वाजूच शकत नाही. माझ्या हॉलच्या दरवाजाच्या बाजूला भिंतीवर बेलचं बटन आहे. हॉलचा दरवाजा व त्याच्या पुढे 7 फुटाची रिकामी जागा म्हणजे अंगण आहे. नंतर कंपाऊंड वॉल आहे. त्या वॉलवर लोखंडी ग्रील लावली आहे. हॉलपासून त्या ग्रीलवर येईल अशा प्रकारे फायबर शीटचं शेड घातलं आहे. हॉलच्या दारासमोर फाटक येतं. त्याला रात्री कुलूप लावलेलं असतं. कुलूप काढून फाटक उघडून आत आल्याशिवाय कोणीही बेल वाजवू शकत नाही. एवढी खात्री असल्याने वाजणाऱ्या बेलकडे मी दुर्लक्ष केलं. पण मी उठत नाही हे पाहून बेल पुन्हा पुन्हा वाजू लागली. आता मला आश्चर्यही वाटू लागलं आणि खूप भीतीही वाटू लागली. पण आता मी हिंमत एकवटली आणि अंथरुणावर उठून बसले. मुसळधार पाऊस सुरूच होता. मी मुलाला व सुनेला आवाज दिला आणि त्यांना बेल वाजल्याचे सांगितले. आम्ही सर्व हॉलच्या दरवाजाजवळ आलो.
भीत भीतच दार उघडलं. समोर बाजूला बघितलं पण कुणीच नव्हतं. फाटकाला कुलूप तसंच होतं. मग बाजूच्या खोलीचं दार उघडून बाहेर बघितलं, तिकडेही कुणीच नव्हतं. प्रियांशू मला म्हणाला, आई कुणीही नाही, तुला भास झाला असावा, आता तू झोप. प्रियांशू असं म्हणाला तरी मनातून मी जाणून होते की बेल नक्की वाजली होती, कारण एकदा वाजली तर भास ना, पण अनेकदा मी ऐकली होती. मग मला जागं कुणी केलं, का केलं? मनात असे प्रश्न घेऊन मी बेडरूममध्ये जाऊ लागले. इतक्यात प्रियांशूला पाणी पिण्याची इच्छा होऊन तो स्वयंपाकघरात गेला. त्याने तिथूनच मला आवाज दिला, अगं आई, हे बघ, स्वयंपाकघरात सर्व पाणी शिरलंय. मी तिकडे जातच होते तो डायनिंग रूम आणि हॉलमध्ये पाणी शिरू लागलं. स्वयंपाकघरात बेसिनचे पाणी जाण्यासाठी जमिनीलगत जे छिद्र होतं त्यातून वेगाने पाणी आत शिरत होतं. प्रियांशूने प्रथम कापडाचा बोळा घालून ते पाणी बंद केलं. नंतर आम्ही तिघांनी घरातील पाणी बाहेर फेकणं सुरू केलं. तब्बल 1.5 तास आम्ही पाणी बाहेर फेकत होतो. नंतर आम्ही थकलो आणि हॉलमध्ये सोफ्यावर विराजलो. सुनबाई म्हणाली, बरं झालं आपण उठलो, नाहीतर एव्हाना पूर्ण घरात पाणी शिरून सर्व वस्तू खराब झाल्या असत्या आणि आपलं खूप नुकसान झालं असतं. पण मग बेल वाजली कशी? कुणी उठवलं तुम्हाला? ती असं बोलतच होती तो पुन्हा बेल वाजली. आम्ही तिघेही लगेच उठलो. दार उघडून पाहिलं तर फाटक बंदच होतं, कुणीही आलं नव्हतं. मात्र यावेळी बेल आम्ही तिघांनीही ऐकली होती. म्हणजे याआधी मी ऐकलेली बेल हा भास नाही तर कुणीतरी मला जागं करण्यासाठी दाराशी येऊन गेलं होतं. मघाशी मी पाणी बाहेर फेकताना प्रत्येक वेळी गजानन महाराजांचं स्मरण करून पाणी फेकलं होतं. किंबहुना आम्ही तिघेही महाराजांचे आभार मानितच होतो. शेवटी बेल ऐकून आम्हा तिघांचीही दृढ धारणा झाली की आपल्याला सावध करण्यासाठी महाराज आले होते. खरं तर आले होते म्हणण्यापेक्षा त्यांनी अस्तित्वाची जाणीव करून दिली आणि आपल्याला सावध केलं. असो, आम्ही निजण्यासाठी उठलो. मी कृतज्ञतेने महाराजांसमोर उभी झाले आणि मला असं जाणवलं की जणू महाराज म्हणतायत, भक्तांना सावध करण्यासाठी सद्गुरू तत्पर आहेतच, पण भक्तांनीही प्रपंच असो की परमार्थ, दोन्हीकडे अखंड सावध असायलाच हवं आणि त्यासाठी उत्तम मार्ग आहे नामजप. ही कल्पना मला सुखावून गेली आणि स्वाभाविकपणेच मी पुटपुटले, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता आपण ऐकलात हा अनुभव आहे रंजना वाघमारे, जबलपूर, मध्य प्रदेश यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.